लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरमसाठ टक्केवारीनं कर्जवसुली करणारा खासगी सावकार संशयित वैभव देवरे याच्या मालमत्तांचे व्यवहार होणार नाही याकरता खबरदारी घ्या असे पत्र पोलिसांनी उपनिबंधक विभागाला दिलेले आहे. त्याच्या चल अचल मालमत्ता, आर्थिक व्यवहारांची माहिती प्रादेशिक परिवहन कार्यालयासह आयकर विभागाकडून मागवण्यात आलेली आहे. पोलिसांनी देवरे याच्या मालमत्तेची नाकाबंदी सुरू केली असून न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. देवरे याने बारा लाख रुपयांची खंडणी मागितली अशी तक्रार व्यावसायिक विजय खानकारी यांनी केल्यानंतर त्याच्या खासगी सावकारीचा उद्योग पुढे आला. इंदिरानगर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्याकडे पंधरा बँक खात्यांची पुस्तके, पंचावन्न लाख रुपयांचे बेअरर चेक, चार कार, ट्रॅक्टर आणि चार दुचाकी असल्याचं घडझडतीत समोर आलंय. याशिवाय सटाण्यात पाच एकरचे फार्म हाऊस, पत्नीच्या नावे तीन फ्लॅट आहेत. गुरुवारी त्याच्या मालमत्तेची एक कार सटाण्यातून जप्त करण्यात आली आहे. त्याच्या मालकीच्या वाहनांची माहिती आर टी ओकडून तर आर्थिक व्यवहारांची माहिती आयकर विभागाकडून मागवण्यात आली असल्याची माहिती इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांनी दिली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.